नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या MAHARASHTRA WANI या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पश्चिम बंगालमधील काही शहरांमध्ये प्रत्येक दिवशी महिलांवर होणाऱ्या अत्याचाराची परिस्थिती ही बिकट बनत चालली आहे. कायदा आणि सुरक्षेचा प्रश्न हा निर्माण होत आहे. सामान्य नागरिक, विशेषतः महिलांवर होणारे अत्याचार आणि त्यांचं शोषण हे मोठ्या प्रमाणात होत आहे. विशेष बाब म्हणजे या ठिकाणी महिला मुख्यमंत्री असतानाही अशा घटना घडत आहेत, हे निश्चितच निंदनीय बाब आहे. त्यामुळे या प्रकरणात लवकरात लवकर लक्ष देऊन दोषींवर कडक कारवाई करतानाच त्यांना योग्य शिक्षा करावी, अशी मागणी राष्ट्रसेविका समिती, महिला समन्वय, अधिवक्ता परिषद, हिंदू जागरण, विश्वमांगल्य सभा, जनकल्याण सेवा संस्था यांच्या वतीनं केंद्रीय गृहमंत्री यांच्याकडे करण्यात आली आहे. शुक्रवारी या संदर्भात जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी राष्ट्रसेविका समिती, महिला समन्वय, अधिवक्ता परिषद, हिंदू जागरण, विश्वमांगल्य सभा, जनकल्याण सेवा संस्था आदी समित्यांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.